नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता तो क्षण म्हणजे पोलीस भरती 2025ची जाहिरात आणि ती जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. आता छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती 2024-25ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्याबद्दल त्या पदाचं एकूण जागा किती आणि प्रत्येक कास्टला किती जागा आहेत ते आपण सविस्तर पाहणार आहे. पहा मित्रांनो, काय दिलेलं आहे PDFमध्ये. पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर पोलीस भरती 2024-25. एकूण जागा किती आहेत? तर एकूण जागा आहेत पोलीस शिपाईच्या 150 जागा आहेत मित्रांनो. किती 50 जागा आहेत? 150 जागा आहेत. आणि अर्ज करण्याची तारीख किती आहे? 29/10/2025 पासून ते 30/11/2025 या कालावधीमध्ये तुम्हाला अर्ज करण्याची कालावधी आहे. तर तुम्ही सर्वजण वाट पाहत आहात ते म्हणजे कशासाठी? जाहिरातीत एकूण कोणत्या कास्टला किती जागा आहेत, टोटल जागा कशी आहेत? पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर. जाहिरात कधीची आहे? महाराष्ट्र पोलीस भरती सन 2024-25. एकूण पदे किती आहेत? 150 पदे. चला आता ह्या 150 पदाचं आपण प्रत्येक कास्टला किती जागा आणि त्या कास्टमध्ये महिला, सर्वसाधारण, प्रकल्पग्रस्त यांना किती जागा आहेत ते आपण सविस्तर पाहणार आहोत. तर चला, टोटल जागा किती आहेत पुन्हा एकदा सांगतो. टोटल जागा आहेत किती? 150. त्या 150 जागेमधील आता बघा, अ जाला किती जागा आहेत? 13 जागा. त्या 13 जागामधील 3 जागा ह्या सर्वसाधारण, 4 जागा महिला, खेळाडूला 1 जागा, प्रकल्पग्रस्तांना 1 जागा, भूकंपग्रस्तांना 0 जागा, माजी सैनिकांना 2 जागा, अंशकालीन पदवीधरला 1 जागा, पोलीस पाल्यला 0 जागा, गृहरक्षक दलाला 1 जागा आहे मित्रांनो. आता बघा, अ ज साठी एकूण किती जागा आहेत? 11 जागा आहेत. त्या 11 जागामध्ये सर्वसाधारणसाठी 2 जागा, महिलासाठी 2 जागा, खेळाडूसाठी 1 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा, भूकंपग्रस्तासाठी 0 जागा, माजी सैनिकासाठी 2 जागा, अंशकालीन पदवीधरसाठी 1 जागा आणि पोलीस पाल्यला 0 जागा आणि गृहरक्षक दलाला किती जागा आहे मित्रांनो? 1 जागा आहे मित्रांनो. आता पुढे पाहू आपण, व्ही ज अ साठी किती जागा आहे टोटल? व्ही ज अ साठी एकही जागा उपलब्ध नाही मित्रांनो. आणि सर्वांसाठी व्ही ज अ साठी किती जागा आहेत? 0 जागा आहेत मित्रांनो. किती? 0 जागा आहेत.
आता भ ज ब साठी एकूण 10 जागा आहेत. त्या 10 जागांमधील सर्वसाधारणसाठी 1 जागा, महिलासाठी 3 जागा, खेळाडूसाठी 1 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा, भूकंपग्रस्तासाठी 0 जागा, माजी सैनिकासाठी 2 जागा, अंशकालीन पदवीधरसाठी 1 जागा, पोलीस पाल्यासाठी 0 जागा आणि गृहरक्षक दलासाठी 1 जागा आहे. चला पुढे पाहू आपण. भ ज क म्हणजेच NTC साठी 3 जागा आहेत आणि त्या 3 जागापैकी सर्वसाधारणला 2 जागा आणि महिलेसाठी 1 जागा, बाकी कुणालाही जागा उपलब्ध नाही, बाकी सर्व ठिकाणी 0 जागा आहेत. भ ज ड, भ ज ड साठी किती जागा आहेत? 5 जागा. त्यातील सर्वसाधारणसाठी 2 जागा, महिलेसाठी 2 जागा आणि खेळाडू प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तासाठी 0 जागा, माजी सैनिकांना 1 जागा आणि बाकी ठिकाणी बी 0 जागा आहेत. विमाप्र, विमाप्रसाठी किती जागा आहेत? 8 जागा आहेत. त्या 8 जागांपैकी सर्वसाधारणला 5 जागा, महिलाला 2 जागा, खेळाडू प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त 0 जागा, माजी सैनिकाला 1 जागा आणि बाकी ठिकाणी पण 0 जागा आहे. एमाव, एमाव म्हणजेच काय? OBC. OBCला किती जागा आहेत? 41 जागा. त्यातील सर्वसाधारण 13 जागा, महिलासाठी 12 जागा, खेळाडूसाठी 2 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 2 जागा, भूकंपग्रस्तासाठी 1 जागा, माजी सैनिकासाठी 6 जागा, अंशकालीन पदवीधरसाठी 2 जागा आणि पोलीस पाल्याला 1 जागा आणि गृहरक्षक दलासाठी किती जागा आहेत? 2 जागा आहे मित्रांनो. आता बघा SEBCला किती जागा आहेत? 15%. SEBCला किती जागा आहेत? 15. त्यातील 4 जागा ह्या सर्वसाधारण, 5 जागा ह्या महिलासाठी, खेळाडूसाठी 1 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा, भूकंपग्रस्तासाठी 0 जागा, माजी सैनिकांना 2 जागा, अंशकालीन तर पदवीधरला 1 जागा, पोलीस पाल्याला 0 जागा आणि गृहरक्षक दलाला 1 जागा आहे. EWS, EWSसाठी टोटल 15 जागा, 15 जागामध्ये 4 जागा सर्वसाधारण, 5 जागा महिलासाठी, खेळाडूसाठी 1 जागा, प्रकल्पग्रस्त आणि भूकंप 1 जागा, भूकंपग्रस्तासाठी 0 जागा, माजी सैनिकांना 2 जागा, अंशकालीन पदवीधरला 1 जागा, पोलीस पाल्याला 0 जागा आणि गृहरक्षक दलासाठी 1 जागा आहे मित्रांनो. आता अराखीवसाठी किती जागा आहेत? तब्बल 29 जागा आहेत अराखीवसाठी. त्या 29 जागेमध्ये 10 जागा ह्या सर्वसाधारणसाठी आहेत, 9 जागा ह्या महिलासाठी आहेत, खेळाडूसाठी 1 जागा, प्रकल्पग्रस्तासाठी 1 जागा, माजी भूकंपग्रस्तासाठी 1 जागा, माजी सैनिकासाठी 4 जागा, अंशकालीन पदवीधरसाठी 1 जागा आणि पोलीस पाल्यासाठी 1 जागा आणि गृहरक्षक दलासाठी किती आहे? 1 जागा आहे मित्रांनो. अशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर पोलीसच्या एकूण किती जागा आहेत मित्रांनो? 150 जागा आहेत आणि त्या 150 जागेची पूर्ण माहिती आणि पूर्ण आरक्षण आपण पाहिलेलं आहे. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि GSचा अभ्यास करण्यासाठी आणि GSमध्ये चांगले मार्क घेण्यासाठी आपण नवीन बॅच लॉन्च केलेली आहे, ती म्हणजे यूट्यूबवर, ती म्हणजे GS PYQ analysis. आणि त्या बॅचमध्ये आपण प्रत्येकी 4 पर्यायाचं एक्सप्लेनेशन देणार आहे. ते आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की पहा. येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला हमखास 22 ते 23 मार्क 25पैकी तेवढी बॅच केली तर आरामात पडतील, एवढी गॅरंटी मी 100% देतो मित्रांनो. धन्यवाद.